ऑनलाईन गेममध्ये हरला म्हणून पुन्हा पैसे मिळविण्यासाठी आरोपींनी चक्क दुचाकीची चोरी करून संबंधित दुचाकी विक्री करणार असल्याची माहिती वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांना मिळाली. ही माहिती मिळताच स्वतः पोलीस निरीक्षकांनी वडूज पोलीस स्टेशन अंकित मायणी पोलीस ठाणेकडील स्टॉपला बनावट ग्राहक पाठवून योग्य सापळा लावून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. यानंतर पोलिसांनी त्या आरोपीच्या शितापीने मुसक्या आवळल्या आहेत. शुभम राजू निकम, राहणार माहुली, तालुका खानापूर असे ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव आहे.
तपासादरम्यान अ, पोलीस कॉन्स्टेबल अ, सानप आणि अ, ट्रॅफिकचे हवालदार अंमलदार अजित काळे यांनी अ, गोपनीय माहिती अ, प्राप्त गोपनीय यांना गोपनीय माहिती मिळाली की एक चोवीस वर्ष वयाचा मुलगा हा मोटरसायकल विक फक्त पाच हजार रुपयामध्ये मोटरसायकल विक्री करण्यास तयार आहे आणि तो ग्राहक शोधत आहे. अशा प्राप्त माहितीची खातरजमा केल्यानंतर आम्ही त्यांनी ती माहिती आम्हाला दिली. आम्ही मायणी दूरक्षेत्र येथील अ, पोलीस हवालदार कारंडे, बापू शिंदे, अ, अमोल चव्हाण, अ, त्याचबरोबर अजित का अ, काळेल आणि सानप यांना बनावट ग्राहक तयार करून ट्रॅप लावण्यासाठी सांगितले. त्या अनुषंगाने त्यांनी अ, अ, आमचे हवालदार भोसले यांनी पेहराव बदलून अ, जे संशयित मुलगा होता त्याला संपर्क साधला आणि अ, मला मोटरसायकलची नितांत गरज आहे, अ, त्यामुळे अ, म- मी मी देखील मोटरसायकल खरेदी अ, करण्यास उत्सुक आहे असं म्हणल्यामुळे समोरच्या संशयित व्यक्तीचा त्याला यत्किंचितही संशय किंवा डाऊट न येऊ देता मोटरसायकल अ, स- खरेदी करण्याचा व्यवहार हा अ, अगोदर डाळमोळी या ठिकाणी ठरला. डाळमोळी शिवारात अ, न आल्यानंतर त्यांनी नंतर अ, समोरच्या व्यक्तीने दोन ते तीन ठिकाणी बदलले आणि त्या मुलाला सापळा लावून आम्ही अ, मोटर चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतलं. अ, अटकेदरम्यान माननीय न्यायालयाने त्याला पी सी आर दिला. पी सी आर दरम्यान त्याने आणखी दोन मोटरसायकल त्याच्याकडून रिकव्हर झालेले आहेत. अधिक चौकशी करता किंवा तपासामध्ये अशी निष्पन्न झालेली आहे की सदरचा मुलगा हा प्रोबो हे ऑनलाईन गेम खेळण्यामध्ये अ, किंवा त्याच्या अधीन गेल्यामुळे तो कर्जबाजारी झाला होता. अभियांत्रिकीचा विद्यार्थी आहे. मित्राकडून घेतलेल्या उसण्या पैशाचा मित्रांनी तगादा लावला, मग त्याची परतफेड कशी करायची म्हणून त्यांनी हे चोरीचे अ, कृत्य केलेले आहे. घरून वडिलाकडून पैसे अ, त्यांनी अ, न मिळाल्यामुळे किंवा अ, वडिलांच्या भीतीमुळे जे मित्राकडून उसने घेतलेले पैसे आहेत किंवा प्रोबो गेममुळे, ऑनलाईन गेममुळे जे काही कर्जबाजारीपणा आलेला आहे तो फेडण्यासाठी त्यांनी हे चोरीचे पाऊल किंवा चुकीचं कृत्य केलेलं आहे. मी आपल्या मार्फतीने किंवा आपल्या माध्यमातून अ, सर्व अ, पालकांना, अ, सर्व गुरुजनांना, त्याचबरोबर एक सर्वांना सांगू इच्छितो की असे जे मुलं असतात, जे जे मुलांनी ऑनलाईन गेम आपला मुलगा काय करतोय किंवा सोशल मीडियावरती किंवा मोबाईलचा दुरुपयोग तर करत नाही किंवा अशा काही दलदलीत फसत तर नाही किंवा वेगळ्या ट्रॅकवर जात नाही, याची प्रत्येकाने वाजवी काळजी घ्यावी. असं कोणी असेल तर त्याला वेळेत त्याचं समुपदेशन होणे अ, गरजेचं आहे. Thank you very much.
Channel subscribe करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.